भारतीय जनता पार्टीचे खासदार श्री संजय काका पाटील यांनी मार्केट यार्डमधील आपल्या प्रचार कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेतली होती. त्यामध्ये त्यांनी काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार श्री विशालदादा पाटील यांचा खरपूस असा समाचार घेतला. त्यामध्ये त्यांनी असे सांगितले की त्यांच्या घरामध्ये 7 वेळा खासदारकी होती. त्यावेळी त्यांनी जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये काय सुधारणा केली होती हे त्यांनी सांगावे. त्यानंतर श्री विशालदादा पाटील यांनी आपण काय काम केले हे सर्व जनतेसमोर सांगावे किंवा त्यांनी काय काम केले हे आम्हाला सांगावे. पुन्हा चालवण्यासाठी देण्यात आला सगळ्यात मोठा कारखाना व्यवस्थित चालण्यासाठी त्यांनी कोणतेही प्रयत्न केले नाही. त्याशिवाय बुधगाव येथील वसंतदादा कॉलेज येथे आपल्या पाहुण्यांचे असं मतातील एक व्यक्ती बसवून तिथेही करोडाचा भ्रष्टाचार सुरू केला. त्याच्या व्यतिरिक्त सोनी कारखाना, प्रकाश ॲग्रो टू डेअरी, सूतगिरणी कोणामुळे व कशामुळे बंद पडले याचा लोकजाका त्यांनी सांगावा. ते जनतेसमोर फक्त आम्ही वसंतदादाचे वारस आहोत हे सांगतच निवडणुकीला उभारत आहेत व खासदार होण्याचे स्वप्न पाहत आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये दीपक बाबा शिंदे व भाजप नेत्या नीताताई केळकर उपस्थित होते व भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनीही संजय काका यांना विजयी करण्याचे आवाहन केले. 1 मे रोजी दुपारी 4 वाजता चिंतामणी कॉलेजच्या ग्राउंडवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा होणार आहे. 3 तारखेला विटा येथे महात्मा गांधी हायस्कूल ग्राउंडवर भाजपचे ज्येष्ठ नेते व केंद्रीय मंत्री अमितभाई शहा यांची सभा होणार आहे व 4 तारखेला भाजपचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची सभा होणार आहे. तरी सर्व मतदारांपर्यंत या बातम्या अशी आवाहन श्री संजय काका पाटील यांनी केले.
पण बंद कुणी पाडला? चालवायला दिलं हा एक फॅक्टरी चालावी या उद्देशानं केलेला तो प्रयत्न आहे, पण बंद कुणी पाडला? तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे जे 15 आणि 20 हजार रुपये पगारावर नोकरी करतात त्यांच्या फंड आणि ग्रॅच्युटी सुद्धा 4-4, 5-5 वर्ष तुम्ही दिले नाहीत. पगार 8-8 महिने तुम्ही दिले नाहीत, 8-8, 9-9 महिने. आज त्या संस्थेचं कॉलेज आहे, तिथं आपल्या पाहुण्यांचा मुलगा बसवून करोडो रुपयांचा तिथंही भ्रष्टाचार चाललाय. 10-11 महिने झाले तिथल्या प्राध्यापकांचे पगार नाहीत. त्या कारखान्यानं शासनाकडून धडक योजना घेतल्या होत्या स्वस्तात, त्याचेही पूर्ण पैसे भरले नाहीत. धडक योजना बंद पाडल्या. ज्या धडक योजनेमध्ये जे लाभक्षेत्रामध्ये शेतकरी आहेत त्या 20-22 गावामधल्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठं नुकसान झालं, कारण त्यांना तिथं कुठली दुसरी इरिगेशन करता येत नाही ह्यांच्या NOC आल्याशिवाय. तेव्हा त्याही 20-22 गावातल्या काही शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास यांच्यामुळे झाला. त्यांची राजकारण सोडून द्या, पण आर्थिक अतिशय मोठी कुचंबना झाली. त्याला जबाबदार कोण?
शेतीला मळीपासून तिथं डिक्शनरी आहे. शेरी नाल्याचा प्रश्न अनेक वर्ष आपण पाहतोय की ज्याच्यावर कैलासवासी संभाजी पवार आप्पा यांनी फार मोठे प्रश्न उभा केले आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सांगलीला इतकं दूषित पाणी येतं की आपण मधल्या 5-6 महिन्यापूर्वी एक घटना पाहिली की ते पाणी नदीत मिसळल्यामुळं जरा जास्त सगळे मासे मरून पडले होते आणि ते तरंगत होते. हे वर्षानुवर्ष चाललंय. साखर कारखाना काढला, प्रगतीच्या दिशेनं जायला पाहिजे, पण त्याच्यावर ट्रीटमेंट करून जे पाणी सोडायला पाहिजे ते आजपर्यंत ह्यांनी केलं नाही आणि सगळ्या केमिकलयुक्त दूषित पाणी या सांगली शहरातल्या जनतेला आणि पलीकडे कृष्णेत मिसळलं म्हणजे थोडं इथं अधिक येतं, तिकडं थोडं प्रमाण कमी होतं, पण दूषित कृष्णा नदी करून सगळ्या कृष्णाकाठच्या लोकांच्या आरोग्याला सातत्यानं खेळण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आपण पाहतो. त्याच्यामध्ये भारत सूतगिरणी एक बंद पाडली, त्याच्यामध्ये ग्राउंडच बंद पडलेला आहे. त्या यामध्ये कॉलेजचा उल्लेख सांगितला, प्रकाश अग्रो आहे, वसंतदादा मका प्रकल्प आहे, साबुदाणा प्रकल्प एक त्यांनी काढला होता, त्याच्यात अडचणी आणल्या. वसंतदादांच्या नावावर एक कृषी केंद्र त्यांनी काढलेलं आहे की ते शासनाची योजना होती की त्या कृषी विज्ञान केंद्रांच्या माध्यमातून इथल्या पिकांचा अभ्यास करा, त्याच्या कीड नियंत्रणावर चांगलं लक्ष द्या, उत्पन्न वाढीसाठी नव्या नव्या व्हरायटी आणा आणि इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करा. ते आत्तापर्यंत आलेलं कोट्यावधीचं अनुदान कुठं आहे हे त्यांनी एकदा सांगावं. कोणाकोणाचे पगार काढले जातात, त्या गाड्या कोण वापरतं, कोणाची काय परिस्थिती आहे, हाही भाग आहे. सोनी कारखान्याच्या बाबतीमध्ये शासनाकडनं काही पैसे आणले, तिथली काय अवस्था आहे. वसंतदादा जिल्हा दूध संघ कुणी बंद पाडला, त्यातल्या काही शेतकऱ्यांचे दूध डेअरीवाल्यांचे पैसे देणार आहे, त्याचं काय झालं. अशा अनेक बाबी आपण पाहतो. जे वसंतदादांच्या काळामध्ये उभा राहिलं ते सगळं या मंडळींनी मोडून खाल्लं. तेव्हा अशा माणसांच्या विषयी समाज हे सगळं उघड्या डोळ्यानं पाहत असतो. 4 वाजता योगी आदित्यनाथांची सभा आहे चिंतामण कॉलेजच्या ग्राउंडवर. जरा सगळ्या लोकांच्या पर्यंत ते पोचावं ही एक विनंती. 3 तारखेला विटा शहरामध्ये महात्मा गांधी हायस्कूलवर अमितची सभा आहे आणि गडकरी साहेबांची 4 तारखेला सभा आहे.